नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. बावीस जुलैचा दिवस मावळच्या राजकारणासाठी चांगलाच चर्चेचा आणि राजकीय जाणकार आणि पत्रकारांचे लक्ष वेधून घेणारा ठरला. या दिवसाला निमित्तही तसेच झाले. मावळचे आमदार सुनील शेळके आणि मावळ भाजपचे प्रमुख नेते रवींद्र भेगडे हे दोन्हीही सोमाटणे येथील एका आरोग्य शिबिराच्या निमित्ताने एकत्र आले आणि पत्रकारांनी आणि राजकीय जाणकारांनी आमदारांना आणि रवींद्र आप्पा यांना प्रश्न विचारायला सुरुवात केली. हे दोन्हीही नेते विधानसभा निवडणुकीच्या नंतर प्रथमच एकत्र आल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या. मात्र रवींद्र आप्पा त्यांच्या पक्षात आहेत आणि मी माझ्या पक्षात आहे, मात्र विकासासाठी आम्ही दोघेही एकत्र आलेलो आहोत आणि इतरांनीही राजकीय जोडे बाजूला ठेवून विकासासाठी एकत्र आलं पाहिजे, अशी मिश्किल हास्य उडवणारी टिप्पणी आमदार शेळके यांनी जोडली आणि सर्वच वातावरण हलकं फुलकं करून टाकलं. सोमाटणे येथील आमदार शेळके यांच्या समवेत रवींद्र भेगडे आणि खासदार श्रीरंग बारणे यांचा फोटो असणारा बॅनरसुद्धा चर्चेचा विषय ठरला. मात्र आमदारांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना सर्व वातावरण आपल्या प्रतिक्रियेने हलकं फुलकं करून टाकलं. बघूयात विधानसभा निवडणुकीच्या नंतर प्रथमच तालुक्यामध्ये जे घडलं त्याला आमदार शेळके यांनी कशा प्रकारे प्रतिक्रिया दिली आणि ते माध्यमांशी काय बोलले.
आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाचं औचित्य साधून स्पर्श हॉस्पिटलने या कार्यक्रमाचं आयोजन केलेले आहे. आरोग्य शिबिर आयोजन करत असताना हा डॉक्टरांचा अधिकार आहे, कुणाचे फोटो घ्यायचे कुणाचे घ्यायचे नाही, कुणाला निमंत्रित करायचं, परंतु त्यांच्या मनाचा मोठेपणा, त्यांनी देखील प्रोटोकॉलप्रमाणे खासदार साहेबांचा फोटो घेतलाय, लोकप्रतिनिधी माझा फोटो आहे, रवी आप्पांनी त्यांना काही या ठिकाणी मदत करायचं कबूल केलंय किंवा ह्या शिबिराला हातभार लावण्याचं आयोजन त्यांनी जे काही या ठिकाणी प्रयत्न केलाय त्यातून त्यांचा फोटो घेतलेला आहे आणि इतरही मान्यवरांचे त्यामध्ये नाव घेत पाहिल्यास बॅनरवरती आहेतच. मला असं वाटतं की आपण कायमच राजकारण डोक्यामध्ये ठेवून या तालुक्याचा विकास होणार नाही. या तालुक्यात सामाजिक सलोखा जर आपल्याला जपायचा असेल तर प्रत्येकाने दोन पाऊल पुढं आलं पाहिजे, प्रत्येकानं राजकीय जोडे बाजूला ठेवले पाहिजे. आणि आज जे काही रवी आप्पा किंवा आम्ही सर्व विठ्ठलांना असेल, संतोष भाऊ दाभाडे असेल, आम्ही सगळे मंडळी एकत्रित या एक सामाजिक उपक्रमाच्या निमित्तानं एकत्रित आलोय. उद्याच्या काळात जरी हाच दृष्टिकोन तालुक्याच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीनं एकत्रितपणानं ठेवत असतील तर राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या दोन्ही नेत्यांच्या वाढदिवसाचं औचित्य समजून आपण सर्वजण एकत्रित आलात तर मी नक्कीच मागं झालं ते सोडून सगळेजण या विचाराचं किंवा घेतल्या निर्णयाचं स्वागत करू.
बरं, आप्पा तुमच्याकडे आले तर त्यांचा काही विचार होईल का?
नाही, माझ्याकडे ते राष्ट्रवादीत आलेले, ते भारतीय जनता पक्षात आहेत. राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचा वाढदिवस आहे आणि माझ्या नेता आदरणीय अजितदादांचा वाढदिवस आहे, म्हणून आम्ही दोघे एकत्रित आलो. मग याचा अर्थ तुम्हाला काय घ्यायचा, कुणाला काय घ्यायचा घेऊ, परंतु मला एकच माहिती आहे, चांगल्या कार्यक्रमामध्ये मला जिथं बोलवाल तिथं मी जाणार. तो कुठल्या पक्षाचा कुठल्या विचाराचा कधीच पाहणार नाही.
तर या.